जरांगे पाटील यांनी 24 डिसेंबरचं अल्टिमेटम देत आरक्षण घेऊ म्हणून सरकारला इशारा दिला होता. मात्र सरकारच्या वतीनं गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात 4 मंत्री जरांगे पाटील यांना भेटायला जाऊन चर्चा झाली. चर्चेतून समाधान झालं असेल आणि त्यांच्या लक्षात आलं असेल की सरकार सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ शकत नाही. मात्र त्यांनी आता सगळे सोयरे हा शब्द आणला. ती मागणी संविधानाच्या आणि न्यायालयाच्या कक्षेत बसत नाही हे त्यांच्या लक्षात आलं असावं. त्यानंतर त्यांनी पुनर्विचार केला असावा. सरकार क्युरेटिव्ह पिटीशनच्या माध्यमातून आरक्षण कसं टिकेल हा प्रयत्न करत आहे. राज्य सरकारने मागासवर्ग आयोगाकडून पुन्हा तपासणी सुरू केली आहे. सरकारला थोडा वेळ लागू शकतो हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी आंदोलन तात्पुरते स्थगित करून 20 जानेवारीची घोषणा केलेली आहे. सरकार आणि जरांगे पाटील किती यशस्वी हे पाहू. क्युरेटिव्ह पिटिशन वरून मार्ग मोकळा होईल की नाही हे आता तरी कोणीच सांगू शकत नाही. तो निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या हाती नाही आहे. मागील निर्णयादरम्यान त्रुटीची पूर्तता सरकार कसं करते त्यावर सर्वोच्च न्यायालय दोन्ही बाजू ऐकल्यानंतर काय निर्णय घेईल याकडे आता भाष्य करणं शक्य नसल्याचेही राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी सांगितलं आहे.
नाही, हे बघा की जरांगे पाटील साहेबांनी 2-3 दिवसापूर्वीपर्यंत 24 डिसेंबरचा अल्टिमेटम सरकारला दिला होता आणि 24 डिसेंबरच्या आत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं नाही तर सरकारने स्वतःला सांभाळावं अशा प्रकारचं आव्हान त्यांनी केलं होतं आणि समाजाला हमी दिली होती की 24 तारखेच्या आत मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार. परंतु एक 3-4 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय नामदार गिरीशजी महाजन त्यांच्या नेतृत्वामध्ये आणखी 4 मंत्री यांच्यासोबत माननीय जरांगे पाटलांची जी चर्चा झाली आणि त्या चर्चेतनं मंत्रिमंडळाच्या समितीने किंवा प्रतिनिधींनी त्यांना वारंवार समजावून सांगितलं की आपण जे मागता ते आम्ही सध्या देऊ शकत नाही, की मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण देता येत नाही, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देता येत नाही आणि आपण जे सगळ्या सोयऱ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणब्यांचे म्हणजेच ओबीसीचे प्रमाणपत्र द्या आणि त्यासोबतच पत्नीकडील नातेवाईकांनासुद्धा म्हणजे सगळ्या सोयऱ्यांनासुद्धा प्रमाणपत्र द्या, अशा प्रकारची जी आग्रहाची मागणी मनोज जरांगे पाटलांची होती त्यालासुद्धा सरकारच्या प्रतिनिधिमंडळाने सांगितलं की आपल्या कायद्यामध्ये केंद्र सरकारचा कायदा असो की राज्य सरकारचा कायदा असो त्या नियमामध्ये हे बिलकुल बसत नाही आणि तसं सरकार देऊ शकत नाही.
ही त्यांची मला वाटते सकारात्मक चर्चा झाल्यानंतर आणि त्याच वेळेस प्रतिनिधी मंडळाने हे सुद्धा सांगितलं की आम्ही माननीय फडणवीस साहेबांनी 2018मध्ये मराठा समाजाला जे आरक्षण दिलं होतं ते पुनश्च मिळविण्याकरता सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन आपली ॲक्सेप्ट झालेली आहे किंवा होणार आहे आणि इतर मागासवर्गीय आयोगाकडून पुन्हा मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करून पूर्वी दिलेलं आरक्षण पुन्हा कसं देता येईल याच्याकरता सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे आणि त्याच्याकरता कटिबद्ध आहेत. बहुतेक या सर्व बाबींचा माननीय जरांगे पाटील साहेबांनी अभ्यास केलेला असावं, चिंतन केलेलं असावं, मनन केलेलं असावं आणि मग त्यांच्या लक्षामध्ये आलं असेल की सरकार जे म्हणते आहे ते खरं आहे, त्याच्यामध्ये तथ्य आहे आणि म्हणून आपल्याला आता ज्यांना नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र मिळणारच आहे, त्यांना कुणब्यांचे प्रमाणपत्र, ओबीसीचे प्रमाणपत्र मिळणार आहे आणि त्यांना ओबीसीचा लाभ मिळणार आहे. उर्वरित मराठ्यांना आरक्षण कशा प्रकारे द्यायचं याच्याकरता सरकार कटिबद्ध आहे, ते प्रयत्न करत आहे आणि त्याला थोडा वेळ लागणार आहे त्यांच्या लक्षात आलेलं असावं आणि म्हणून त्यांनी त्यांचं आंदोलन सध्यापुरतं स्थगित करून पुढील आंदोलन 20 जानेवारीपासून सुरू करण्याचा एक घोषणा त्यांनी केलेली आहे. बघू आता त्याच्यामध्ये सरकार किती यशस्वी होते आणि जरांगे पाटील किती यशस्वी होतात. शकत नाही, होईल की होणार नाही, कारण त्याच्यामध्ये दोन्ही चान्सेस असतात. म्हणजे क्युरेटिव्ह ॲक्सेप्ट झाल्यानंतर आता आर्ग्युमेंट होईल, दोन्ही पक्षाकडनं आर्ग्युमेंट झाल्यानंतर ज्या काही डेफिशियन्सीज त्यावेळेस निकाल देताना मान्य सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या निदर्शनामध्ये आणून दिलेल्या असतात, त्यांची जर पूर्तता योग्य पद्धतीने झाली असेल आणि सर्वोच्च न्यायालय त्याच्यावरती समाधानी जर झालं तर निकाल सरकारच्या बाजूने लागू शकतो आणि जर कोर्ट न्यायालय समाधानी झालं नाही तर जसं आहे तसंच ते राहू शकतं. पण त्याविषयी आजच्या घडीला कोणी त्याच्यावरती वक्तव्य करू शकत नाही.